श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी भक्तांनो, आज जवळजवळ प्रत्येक सेवेकऱ्याच्या किंवा प्रत्येक माणसाच्या घरी आजारपण, संकट, कर्ज, दुःख काही ना काही गोष्टी आहेत म्हणजे आहेत. याला काही वेळा आपण जबाबदार आहोत किंवा आपल्या घरात होणाऱ्या चुकासुद्धा. एक लक्षात घ्या, मी या व्हिडिओमध्ये चाळीस अशा चुका सांगितलेल्या आहेत की ज्याने तुम्हाला लक्षात येईल की याच्याने सुद्धा आपल्यावर कर्ज, संकट, आजारपण येऊ शकतं. काही वास्तुदोष असतात, काही देवाचे नियम असतात, पण ते आपल्याला माहीत नसतं किंवा आपण पाळत नाही. खूप छोट्या छोट्या गोष्टी. एक लक्षात घ्या मित्रांनो, आपली संस्कृती ही वास्तुशास्त्राप्रमाणे चालते. आपलं घर, घराची रचना, नियम, देव कसे असावेत, घरात काय वस्तू ठेवायच्या, काय नाही ठेवायच्या, या सर्व गोष्टी वास्तुशास्त्रानुसार असतात. त्याच्यामुळं जर समजा वास्तुशास्त्रानुसार जर काही नसलं तर त्याचे दोष आपल्याला भोगावे लागतात, आपल्याला सुद्धा आणि आपल्या कुटुंबाला सुद्धा. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये ज्या चाळीस चुका सांगणार आहे त्या तुम्ही सुधारा आणि अतिशय साध्या आणि सोप्या आहे की ज्याच्यात काही मोठं रॉकेट सायन्स नाही आहे किंवा तुम्हाला खूप मोठे कष्ट घ्यावे लागणार आहे. एकदम छोट्या छोट्या क्षुल्लक चुका आहे, पण एक लक्षात घ्या, चूक जरी छोटी असली ना पण फळ त्याचं मोठं भोगावं लागतं. समजा काही गोष्टीमुळे आपल्यावर कर्ज वाढलं तर आपल्या पगारातून कर्ज भरणं आलं, डोक्यावर कर्ज राहणं, व्याजात पैसे जास्त जाणं. समजा घरात आजारपण आलं तर मग दवाखान्याची बिलं भरा, औषधं घ्या आणि त्याचा आपल्या शरीरावर परिणाम होतो तो वेगळा. समजा काही संकट आलं, अडचणी आल्या, जो आपल्याला मानसिक त्रास होतो तो वेगळा. यातून जर बाहेर निघायचं असेल ना तर घरात होणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी टाळा. कोणत्या गोष्टी ते आपण बघू. घरात सकाळ संध्याकाळ आपण पूजा करतो, बरोबर? काही जणांना पूजा केल्यानंतर वनस्पतीच्या तुपाचा दिवा लावायची सवय असते. लक्षात घ्या, वनस्पती तूप हे देवाच्या पूजेसाठी निषिद्ध आहे, त्यामुळे वनस्पती तूप पूजेला वापरायचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही जणांना घरातल्या कड्या जोरजोरात वाजवायची सवय असते. घरातल्या कड्या सुद्धा जोरात वाजवू नये. घरामध्ये पसारा असता कामा नये, घरात कचरा असू नये, किचनमध्ये खरकटं भांडं ठेवायचं नाही. काही गृहिणींना काय सवय असते, स्वयंपाक झाला, सगळं झालं, ते खरकटे भांडे तसेच ठेवतात. खरकटे भांडे घरात ठेवायचे नाही. घरात मोठ्याने ओरडायचं नाही, मोठ्याने आवाज द्यायचा नाही. आपलं घर म्हणजे एक मंदिर आहे, लक्षात घ्या. जितकी शांतता असेल तितकं चांगलं आहे, त्यामुळे घरात मोठ्याने ओरडायचं नाही. आपल्या घरात पहिले देव असतील तर ते आपले आईबाप आहे, त्यामुळे आपल्या आईबाप यांचा सन्मान हवा, त्यांना मान द्या, त्यांची सेवा करा, हे परमेश्वराची सर्वात मोठी सेवा आहे. घरातली लक्ष्मी म्हणजे आपली पत्नी झालं किंवा आपली बहीण झालं, यांचं मन दुखवायचं नाही, त्यांना अपशब्द वापरायचा नाही, त्यांना वाईट बोलायचं नाही. आपल्या घरात झाडू आहे, आपण झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानतो, त्यामुळे घरातल्या झाडूला लात लागता कामा नये. झाडू कोणालाही दिसेल असा ठेवायचा नाही. काही जण जर बाहेरून आले, कुठून आले तर त्यांना एक वाईट सवय असते. घराचा जो आपला दरवाजा आहे जिथून आपण घरात आत येतो तर त्याच्यासमोर चप्पल बुटं काढायची सवय राहते. वास्तुशास्त्राप्रमाणे घरासमोर चप्पल बूट काढून ठेवायचे नाही.
दुसरं, काही जणांच्या घरात बंद पडलेली खराब झालेली घड्याळ असतात, ती घड्याळ ठेवायचं नाही. एक लक्षात घ्या, एकापेक्षा जर जास्त घड्याळ असली तर सर्व घड्याळांचा टाईम सेम हवा. आणि जर घरात बंद पडलेली अशी तुटलेली खराब झालेली घड्याळ असेल तर कर्ज वाढतं. घरात फुटकी, चिरलेली, तडा गेलेली भांडीसुद्धा नको, यामुळे सुद्धा घरात कर्ज वाढतं. कान्याकोपऱ्यात आडगळीच्या वस्तू ज्या आपण पहिल्यापासून ठेवल्या, ज्या उपयोगात नाही त्या वस्तूसुद्धा ठेवायच्या नाही, त्याने सुद्धा कर्ज वाढतं. काही जणांना घराच्या उंबऱ्यावर बसून बोलायची सवय राहते. घराच्या उंबऱ्यावर बसायचं नाही. आपल्या घरातल्या काही सदस्यांना दरवाजाला पाय लावून बसायची सवय असते किंवा पायाने दरवाजा उघडायची सवय असते, तर हे करायचं नाही. आपल्या घरात लहान मुली, तर लहान मुलींना मारायचं नाही. लहान मुली या लक्ष्मीचे प्रतीक असतात. काही जणांना घरात शिव्या द्यायची सवय, वाईट बोलायचं, अपशब्द वापरायचे. आपल्या घरात अपशब्द वाईट बोलायचं नाही. उलट त्यापेक्षा जितकं छान, समजा शिवाजी महाराजांचं बोला, संभाजी महाराजांचं बोला, स्वामी समर्थांचं बोला, कोणत्याही देवाचं बोला, वास्तू प्रसन्न राहिली पाहिजे. आपल्या घरातल्या काही सदस्यांना सतत निगेटिव्ह बोलायची सवय असते. म्हणजे कसं, हे कामच होणार नाही, आता याला काही सोल्युशनच नाही, काही पर्यायच नाही, जे आहे ते सहन करावं लागेल. एक लक्षात घ्या, घरात कधीही निगेटिव्ह बोलायचं नाही, कारण वास्तू नेहमी तथास्तु बोलते. काही जणांच्या घरात नळ गळके असतात. घरात गळके नळ असणं म्हणजे कर्ज वाढणं किंवा कर्ज होणं याचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे जर घरात गळके नळ असतील तर ते ताबडतोब रिपेअर करून घ्या. घरात रोज पूजा अर्चा, स्वामी सेवा व्हायला पाहिजे. ज्या घरात रोज स्वामी सेवा, पूजा अर्चा होते त्या घरात लक्ष्मी मातेचा वास राहतो. काही जणांच्या घरात अन्नाचा अपव्यय होतो. एक लक्षात घ्या, अन्नपूर्णा माता नाराज होते, त्यामुळे घरातलं अन्नाचा अपव्यय नको. अजून एक महत्त्वाची गोष्ट, आता ते एक लोकांची टेंडन्सी झाली, कोणाकडून पैसे घ्यायचे, पैसे बुडवायचे किंवा त्याचे फोनच उचलायचे नाही. एक लक्षात घ्या, कोणाचाही एक रुपया बुडवायचा नाही, त्यामुळे कोणाचा तळतळ घ्यायची वेळ पण येणार नाही. पैशाचा फालतू अपव्यय नको, त्यामुळे सुद्धा लक्ष्मी माता नाराज होते. लोक आता दुसऱ्याला मदत करणंच विसरलेले आहे. लक्षात घ्या, गरजवंताला नेहमी मदत करायची. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट एक नमूद करावी अशी वाटते, दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत जर कोणी भिक्षा मागायला आला तर त्याला नक्की खायला द्या आणि दक्षिणा द्या. खूप जणांच्या घरी बेडरूममध्ये देवांचे फोटो असतात. एक नेहमी लक्षात घ्या, बेडरूममध्ये फक्त राधा आणि कृष्ण यांचा फोटो हवा, कारण ते प्रेमाचं प्रतीक आहे. इतर कोणत्याही देवाचा फोटो बेडरूममध्ये नको. आपण घरी पारायण करतो, पोथी वाचतो, नित्यसेवा करतो, माळ जपतो. होतं काय, काही जण माळ जपून झाली, पोथी वाचून झाली का कुठेही ठेवतात. तर एक लक्षात घ्या, शास्त्र आणि नियम असा सांगतो, त्याची एक ठराविक जागा करून घ्या. पारायणाची पोथी भगव्या लाल वस्त्रात गुंडाळून ठेवा, अस्ताव्यस्त कुठेही पडेल अशी ठेवू नका. अजून एक, जर आपण स्वामी सेवेकरी असू किंवा आपण जर देवाला मानत असू तर एक लक्षात घ्या, घरात नॉनव्हेज आणू नका किंवा नॉनव्हेज शिजवू नका.
घरात आपण देवी देवतांची फोटो एकमेकाकडे ते बघतायत अशी ठेवू नका, ते घरात असणं शुभ नाही. घरात व्यसनी व्यक्ती नको, म्हणजे जर कोणाला सिगरेट, दारू, तंबाखू अशा काही वाईट सवयी असतील तर ते मोडण्याचा प्रयत्न करा. याने होतं काय, आपल्या शरीराचं तर नुकसान होतंच पण कुटुंबाचंही नुकसान होतं. त्यामुळे व्यसनी व्यक्ती घरात नको. आपलं घर हे मंदिरासारखं पवित्र असायला हवं. काही जण कुलदेवतेचं दर्शनच घेत नाही. एक लक्षात घ्या, शास्त्र असं सांगतं वर्षातून एक वेळा आपल्या कुलदेवतेचं दर्शन घ्यायला पाहिजे. आपलं मन, आचार, विचार पवित्र हवे, आपल्यात सद्भावना हवी, घरातल्या सर्वांनी एकोप्याने राहायला हवं. एक लक्षात घ्या, जर तुम्ही स्वामी सेवक असाल, हनुमानजींचे भक्त असाल तर एक लक्षात घ्या, या सर्व देवतेंना एकोप्याचं घर खूप आवडतं, त्यामुळं घरात एकोपा हवा. आपण मळलेले फाटलेले कपडे घालायचे नाही, याने लक्ष्मी माता नाराज होते. भले रोज नवीन कपडे नका घालू, पण स्वच्छ धुतलेले कपडे नक्की घाला. घरातल्या लक्ष्मीने म्हणजे पत्नीने सासू सासरे पती यांची मर्यादा ठेवावी. काही लेडीजला एक वाईट सवय लागली, स्वयंपाक करताना स्वयंपाकघरात गेले का चप्पल बूट घालायची सवय, तर ही सवय मोडा, याने लक्ष्मी माता नाराज होते. झोपण्याच्या पण खूप जणांच्या सवयी चुकीच्या आहे. दक्षिण आणि पूर्व दिशेकडे पाय करून झोपायचं नाही. घराच्या मागे पुढे आजूबाजूला खड्डा असेल तर तो त्वरित बुजवावा. तिजोरीचं तोंड उत्तर दिशेकडे हवं. काही जणांच्या घरात कुठेही कपाट, कुठेही तिजोरी असते असं चालत नाही. आपल्या घरामध्ये असे कोणतेही देवतेचे फोटो नको ज्यामध्ये त्यांचं उग्र रूप दाखवलंय, म्हणजे लंका जाळताना हनुमानजी किंवा त्यांची छाती फाडलेले ज्यात ते प्रभू श्रीराम आणि माता सीतेला दाखवत आहे, किंवा आपले महादेव आहे त्यांचं उग्र रूप, असे फोटो घरात ठेवायचे नाही. अजून सर्वात महत्त्वाची गोष्ट, घरामध्ये तुटलेली काच, आरसा किंवा अशी जर खिडकीची काच असेल जी तुटलेली ती लगेच बदलून घ्या, तडासुद्धा नको. घरात तुटलेले फाटलेले चपला बूट नको, यांनी कर्ज वाढतं. काही जणांना घरात पाय घासून चालायची सवय असते, ही सवय बदला. घरात पाय घासून चालू नये. स्वामी भक्तांनो, मी आत्ता तुम्हाला ज्याही काही चाळीस चुका सांगितल्या याच्यातल्या बहुतांश चुका प्रत्येक घरामध्ये रिपीट होतात किंवा होतात आणि यानेच कर्ज, संकट, आजारपण होऊ शकतं. त्यामुळे एक लक्षात घ्या, या चुका टाळा. अतिशय छोट्या चुका आहे की ज्या आपण सहज टाळू शकतो. एक लक्षात घ्या, तुम्ही या चुका टाळल्यानंतर बघा तुमच्या घरात जीवनात काय आमूलाग्र बदल होतात ते. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.